जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने मी आपल्या सर्वांचं राजकीय विश्लेषण, आरक्षण विषयाचं विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आजच्या विश्लेषणाचा विषय जो आहे तो आहे मराठा व ओबीसी वाद गावात पाहायला मिळतोय का? खऱ्या अर्थानं गावखेड्यामध्ये विकोपाला गेलेला हा वाद आपण बघू शकतो. आणि जिथं मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू होता त्या अंतरवाली सराटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की मागच्या 2-3 दिवसामध्ये तिथले ओबीसी असतील, दलित असतील या घटकांनी रोष व्यक्त केलेला आहे, राग व्यक्त केलेला आहे. तिथल्या गावखेड्यामध्ये जे काही सलोखा आहे तो सलोखा कशा पद्धतीनं बिघडलेला आहे ते देखील आपल्याला विविध बाबीतून पाहायला मिळालेलं आहे. आणि मग आजच्या या विश्लेषण, आरक्षण विश्लेषण कार्यक्रमामध्ये कसा सलोखा बिघडलेला आहे ते आपल्याला पुराव्यासह बघायचं आहे. तिथल्या जे काही शाळेतले मुलं आहेत, मुली आहेत यांच्यामध्ये आपण बघितलं असेल याचा जो काही परिणाम आहे, ओबीसी आणि मराठा यांच्यामधला जो काही वाद सुरू आहे आरक्षणाच्या विषयावरनं, त्याचा काय परिणाम झालेला आहे त्यांच्या मैत्रीमध्ये. खरं तर आपण बघितलं असेल लहान मुलांची मैत्री ही निरागस मैत्री असते, ते जाती वगैरे ह्या बाबी त्यांच्या डोक्यामध्येही नसतात. परंतु ज्या पद्धतीनं इथलं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याचा परिणाम आणि त्याचा प्रभाव कसा राहिलेला आहे, एकूणच अंतरवली सराटीतल्या ज्या काही लेखी आहेत, बहुजन लेखी, ओबीसी लेखी, यांना काय वाटतंय, काय म्हणतायत ते आपण बघितलं पाहिजे. आणि सगळ्यांनीच त्याच्यापासून बोध घेऊन ही जी काय मैत्रीत दरी निर्माण होते, हा जो काही वाद विकोपाला जातोय ते कुठेतरी आपण मिटवला पाहिजे. या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे, अन्यथा उद्याच्या काळाला ज्या पिढ्या आहेत या देशाच्या, या राज्याच्या, सर्वांच्या भविष्य आहे, त्या भविष्याच्या मनावरती जर असे परिणाम झाले तर त्याचे परिणाम हे दीर्घकाळ आपल्याला दिसणार आहेत. आणि म्हणून आवर्जून पुराव्यासह मी आपल्या समोर ज्या काही गोष्टी ठेवतोय की कसा परिणाम झालेला आहे लहान मुलांच्यावरती शिक्षण घेणाऱ्या, आणि ज्या पद्धतीनं अंतरवली सराटीमध्ये आंदोलन अनेक दिवसांपासून सुरू आहे, जवळपास 10 महिन्यांपासून, त्याचा प्रभाव तिथल्या नागरिकांच्या वरती, तिथल्या मुलींवरती, शिक्षण घेणाऱ्या मुलांवरती कसा झालेला आहे. आणि वडीगोद्री इथं ज्यावेळेस आता उपोषणाचं आंदोलन झालं, लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे साहेब यांनी जे आंदोलन केलं त्याला ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतरच्या ज्या काही ओबीसींच्या दाबून ठेवलेल्या भावना आहेत त्यांना ज्या पद्धतीनं त्या वातावरणात कशा पद्धतीनं वातावरणाला फेस करावं लागलं हे मी आपल्या समोर ठेवतोय. तर पहिल्यांदा आपण तिथले जे काही मुली आहेत, मुलं आहेत, शिक्षण घेणारी नवी पिढी आहे, यांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या भावना काय आहेत हे एकदा समजून घेऊ.
त्यांच्या काय भावना आहेत या सगळ्या जाणून घेऊया आपण. ताई, तुझं नाव काय बेटा?
माझं नाव राधिका गोकुळ कोटांगरे, मी अंतरवाली सराटी.
कुठून आलीस तू? काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिले नाही का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरांगे पाटलाला आरक्षण देत होते, तेव्हा का नाही घेतलं? मग तेव्हा त्या म्हणले होते ना तुम्हाला देतो बाबा आरक्षण, तेव्हा नाही घेतलं. मग आता असं का की ओबीसीतून तुम्ही भरलेला टाट ओढून घ्यायला लागले? कारण ते त्यांच्या लेकराचं पाहते ना. मग आम्ही पण, आमचे पण मम्मी पप्पा त्या लेकराचं पाहत असेल ना बाबा, त्यांचे पण स्वप्न आहे, त्यांना पण पुढे शिकायचं, यांना पण वाटतं आमची पण लेकरं आहे, आम्हाला पण शिकायचं. मला वाटतं बाबा यांनी असं करू नये. एक वर्ष झालं ते तिथं आरक्षणावर बसले, त्यांचे काय ते कीर्तन, काय ते मृदुंग, अरे असं काय? आम्ही एक वर्ष त्रास सहन केला. आणि तेव्हा मग काय त्यांनी काय ते मोर्चा केला होता ते एकरमध्ये शेतामध्ये, तेव्हा पण लोकांना आम्ही जेवू घातलं, पाणी पिऊ घातलं, ते का कबूल नाही मग समजलं त्यांना.
त्यावेळेस तुम्ही का जेवू घातलं मराठ्यांना?
मग आम्ही तेव्हा जेवू घातलं ना, कबूल की आम्हाला माया आली ना बाबा, काय आली बाबा, एवढं ऊन होतं की त्याला ना आम्ही त्याला ना जेवायला तेवढा फायदा केला. मग आता का म्हणून त्यांना ओबीसीतून का लागत मग आरक्षण? त्यांना तेव्हा देत होते तेव्हा का नाही?
त्यांच्या आरक्षणाला विरोध आहे तुमचा का?
हा आमचा विरोध.
ओबीसीतून देऊ नका म्हणणं आहे का आरक्षणालाच विरोध?
आरक्षण म्हणजे ओबीसीतून देऊच नका, कारण ओबीसीला धक्का लागलाच नाही पाहिजे.
त्यांना आरक्षण भेटलं तर
आरक्षण त्यांना काय म्हणजे ओबीसीतून कसं काय मिळणार? त्यांना भेटलं भेटून द्या, आमचं घ्यायचं नाही, त्यांना घेऊन द्या ना, घ्यायचं तुमचं घ्या, पण आमच्या याला धक्काच नाही लागला पाहिजे.
काय नेमकं म्हणणं आहे तुमचं? म्हणणं
आमचं म्हणणं आहे आम्ही आमच्या मतांना आरक्षण गेलं नाही पाहिजे. तुम्हाला घ्यायचं ना तुम्ही तुमचं स्वतःच घ्या, आमचं घेऊ नका. जर त्यांनी आमचा धक्का लावला तर आम्ही पाहू मग काय करायचं ते
काय कराल तुम्ही? तर छोटे छोटे असेल,
करू, आम्ही काहीतरी करू ना. आम्ही आता नाही, आम्ही तेव्हा शांत बसलो. आता आम्हाला कळलं ना बाबा आमच्या आरक्षण धक्का लागणार आहे, मग तेव्हा आम्हाला लिहून द्या ना तुमच्या आरक्षण धक्का नाही लागणार, मग लिहून द्या ना आम्हाला. हे साहेब एवढे उपोषणाला बसले, त्यांना त्यांची कदर करा ना, त्यांना लिहून द्या ना बाबा तुमच्या ओबीसीला आरक्षणाला धक्का नाही लागणार. मग आम्ही जेव्हा आमचं आरक्षण जाईल आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागला ना, सारा महाराष्ट्र पिटल्याशिवाय लाड नाही मग ओबीसी नाही.
तू तर एवढी छोटी आहे, काय करशील?
छोटी का नाही? मग आम्हाला पाठिंबा लोकांचा त्या पाठिंबा असताना मी पण पुढं होऊन मग ते करायचं ना, ते मग लोक सांगते ना ओबीसी बाबा असं कर, ते करायचं तेच करेन. मग मी पण भेट नसते, मग मी पण ओबीसी ना, मग ओबीसीत राहणार, आमच्या आरक्षणाला धक्का लागलाच नाही पाहिजे.
आम्ही 5 किलोमीटर दूर दूर आलोय वडीगोद्रीला. हा नाही काय, आम्ही त्यांचे शिकतात, आम्ही काय काय आहे, आम्ही काय नुसतं येडेवाणी करतो का? ते बी शाळेत शिकते, आम्ही बी शिकतो.
असे जर वाद राज्यामध्ये सुरू राहिले तर फार मोठी दरी निर्माण होणार आहे.
मग तेव्हा म्हणले होते, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते आरक्षण लागतं का, तेव्हा का नाही घेतलं?
उद्योगधंदे महाराष्ट्रात येतील की नाही शंका आहे आणि प्रगतशील राज्य जे आहे ते मागास राज्य भविष्यात होण्यास निश्चितपणे हे परिणामकारक ठरू शकते.
तेव्हा लई पाटील होते. आता आम्हाला का म्हणून झोळी बाजू बाजू आरक्षण मागताय? आता जर आरक्षण आमच्या ओबीसी नुसतं हात लावला सांग, पाहू मग आम्ही काय करायचं पुढं.
तेव्हा काय म्हणले?
तुम्हाला कोणी हे बोलायला सांगितलंय का तुम्ही कुणाचं ऐकून बोलताय?
आम्ही आम्हाला कळतं ना बाबा, आमचं आता नाही, आम्ही आमच्या शिक्षणाचं पाहतो ना, आम्हाला कोण बोलायला सांगितलं नाही, आम्हीच मोर्चा काढला.
त्याने आमच्या हक्काचं आरक्षण घेतलंच नाही पाहिजे. आम्हाला शिकायचंय, आम्हाला मोठं व्हायचंय, त्याने आमच्या हक्काचं आरक्षण घेतलं, आम्ही कसं शिकायचं?
ते बी शिकत.
इकडे बेटा, ताई इकडे. काय नाव आहे तुझं?
आम्हाला त्यांना विरोध नाहीये, पण ओबीसी मधून घेतात त्याला विरोध आहे.
त्यांना आरक्षण भेटलं?
हा, भेटलं पाहिजे, पण आमच्या ओबीसी मधून नाही भेटलं पाहिजे.
मला एक सांग, तुझ्यासोबत मराठा समाजातल्या तुझ्या मैत्रिणी पण असतात?
हो, आहेत ना.
मग त्या कशा आहेत? त्यांची बी परिस्थिती तुमच्यासारखी?
नाही, त्यांचे आहेत, पण त्या पण आता जातीवाद करायला लागल्या.
कसे जातीवाद करतात?
म्हणजे म्हणतात नाही का आमचे देव आहेत, आपण जर पाय पडायला गेलो ना ते मंदिरापाशी ते बसलेले स्टेज पाटील, आपण जर तिथं गेलो तर म्हणतात तू तिथं जाऊ नको, आमचे देव आहेत असं म्हणतात.
तर तुमच्या मैत्रिणी आता तुम्हाला बोलत नाही?
आम्ही शाळेत जातो.
नाही बोलते, म्हणजे आता बोलणं कमी केलं त्यांनी पण.
आमचे
मंदिरापाशी पाय पडायला गेलं की म्हणतात ए तिथं जाऊ नको, आमचे देव आहेत, तिथं स्टेजवर बसलेले असं करतात.
आम्ही शाळेत गेलो की शाळेत
मग आता शाळेमध्ये तुमच्या मराठा मैत्रिणी तुम्हाला बोलत नाही?
आम्ही शाळेत जात होतो, ट्रॉफी फुल व्हायची, आम्हाला सर ना दुपारून सुट्टी द्यायची तरी आम्हाला येता येत नव्हतं.
अंतरवली सराटी गावातील या मुली
आणि पळत पळत फुल
आम्हाला तिकडे सोडायचे, आम्हाला पै पै यायला लागायचं बस असायची.
जे भूमिका मांडतायत, त्यांचं मत मांडतायत,
पै पै जावं लागतं आम्हाला.
मग आता मैत्री तुटली तुमची?
नक्की ऐका तुम्ही.
आम्ही एक किलो.
हा, काही काही जणी बोलतच नाहीये.
कारण की मराठ्याच्या पोरी आम्हाला बोलत नाही, कारण की आपण ओबीसी म्हणून.
हा? मग आता हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून मैत्री खराब झाली?
आमच्या वर्गातले मराठ्याचे. हो.
आधी तर मैत्री असेल.
एक दोन महिने बोलले पण एक दोन महिने, पण त्या काय म्हणायच्या नाही का इथं आमचे देव बसत आहे, तू आता ते कसे बसले तिथं तसे त्या तसं नव्हतं म्हणत्या, म्हणत होते, आमचे देव बसले तिथं, तू मंदिरात जायचं नाही. परत तिथं पडदा लावून घेतला देवीला, देवीला दिसत नाही, आधी नव्हत्या म्हणत.
पण आधी म्हणत नव्हते असं?
छत्रपती शिवाजी महाराज आहेत नाही, पण असे भीक नव्हते मागत.
मग आता आंदोलन सुरू झालं तसं मैत्री बी खराब झाली तुमची?
हो.
मराठा मैत्रीण आहे का तुमची?
आम्ही सगळे.
आहे, पण ती पण आता एवढं बोलायला नाही नाहीये, पण आता.
आता बोलत नाही.
जास्त आम्ही काय एक पोरीच खेळते.
ठीक आहे, आता बघितलं आपण या ठिकाणी.
आता जास्त आम्ही लाड,
एक शेवटच्या हिच्याशी बोलतो, इकडेच आहे.
जास्त आम्ही आता लाड.
तुला मराठा मैत्रीण आहे?
हा,
मराठा समाजाची मैत्रीण आहे?
मी मराठीची नाही, मी लाडी.
नाही नाही, तुला मैत्रीण मराठा समाजाची होती का?
हो होती.
मग आता आहे का मैत्रीण?
नाही, आता इथं नाही आलेले आहे.
पण तुझी आता मैत्री आहे तिच्यासोबत?
हो आहे.
व्यवस्थित बोलता तुम्ही दोघी?
हो व्यवस्थित बोलतो, कारण आमचं काही नाहीच ना, जाती जातीच केलेलं आहे ना.
म्हणजे तुमचे यांचं म्हणणं असं आहे की यांच्या मराठा समाजाच्या मैत्रिणी आता यांना बोलत नाही.
त्यांना बोलत नाही, कारण मग आता कसं आहे, माझी दहावी झाली, माझं वर्ष संपलं दहावीचं.
तू दहावी झाली.
हा, माझी दहावी झाली, पण असं त्यांना
मग असं मला सांग, असं ज्या मित्र मैत्रिणी मराठा समाजाचे ओबीसीचे, आता त्यांचे वातावरण दोघांमध्ये खराब.
हा ते म्हणते म्हणतात ते म्हणते की आम्ही घेऊ तर ओबीसीतूनच आरक्षण घेऊ.
नाही नाही, ते सोड ना. मैत्री तुमची खराब झाली?
हा साहेब.
आता मनापासून मैत्री नाही राहिली?
नाही, मनापासून मला मराठीची एक पण पोरगी नाही, सारे माझ्या ओबीसीतच नाही.
पण आधी मैत्रिणी चांगल्या होत्या,
आधी होती, आधी आम्ही चांगलं बोलत होतो, देखत होतो. हे जाती भेदभेद झाला का?
पण आता नाही.
आता नाही.
जरांगे पाटील बसले होते तेव्हापासून आमच्या मैत्रिणी आम्हाला सोडून.
मराठा समाज
हो.
या ठिकाणी एक गोष्ट सांगतो.
तर आपण बघितलं असेल ज्या पद्धतीनं या अंतरवलीच्या मुलींनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांना ज्या प्रसंगाला तोंड द्यावं लागलं, जे घडलं अंतरवली सराटीमध्ये ते नेमकं कसं होतं, काय होतं, त्या मुलींनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. निश्चितपणे महाराष्ट्रातील हे प्रतिनिधिक स्वरूपातलं उदाहरण असू शकतं. अनेक गावांमध्ये अशा भावना असू शकतात. ही महाराष्ट्रासाठी अतिशय शॉकिंग बाब आहे. हे महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, प्रगतशील राज्य आहे. ज्या ज्या राज्यामध्ये अशी जातीय तेढ निर्माण झालेली राज्य जर आपण अनुभवली, बिहार असेल, उत्तर प्रदेश, हे मागास मागास होत गेलेले आहेत. तिथे गुंतवणूक येत नव्हती, तिथे गुंतवणूक आपली रिस्क घ्यायला तयार नव्हते. महाराष्ट्रामध्ये जर हेच चित्र राहिलं, असेच आंदोलन मोर्चे होत राहिले, वादविवाद विकोपाला गेले, जातीय सलोखा बिघडत गेला, तर इथं गुंतवणूक येणं फार कठीण आहे. इथं इन्व्हेस्टमेंट नाही आली तर रोजगार निर्माण कसे होणार? कारण की सरकार या यंत्रणेकडे रोजगार निर्माण करण्याची कॅपॅसिटी दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आपण बघितलं असेल 50% आजही शासन प्रशासनात जे काही काम कर्मचारी आहेत ते कंत्राटी पद्धतीचे आहेत आणि जवळपास निम्मे जे आहेत ते आपण बघितलं असेल सरकारने घेतलेले आहेत. पेन्शन सरकारला देता येणं झालेले आहे. सरकारचा जो काही बजेट आहे त्या बजेटमधला 50-55% खर्च जो आहे तो सरकारच्या नोकरदारांवरती खर्च येतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर राज्याला गुंतवणूकच आली नाही तर टॅक्स कसा मिळणार आहे? टॅक्सच मिळाला नाही तर राज्य जे आहे ते या कर्मचाऱ्यांचे पगार कसे करणार आहे? ह्या मोठ्या भविष्यामध्ये बेरोजगारांच्या फौजा तयार करण्याचं काम, बेरोजगारांचे लोंढे भविष्य काळामध्ये निर्माण या माध्यमातून होऊ शकतात. आणि म्हणून ही बाब मला आपल्या समोर, हा काय आपल्याला वादविवाद वाढवून कुठला तरी आपल्याला बेनिफिट मिळवणे हा हेतू बिलकुलच नाही, परंतु यामध्ये सरकार नावाच्या यंत्रणेनं तातडीनं खरं तर तोडगा काढायला पाहिजे होता. सर्व प्रवर्गांना, जातींना जे आहे ते विश्वासात घेऊन या बाबी ज्या आहेत, आजच मी राजेंद्र कोंढरे असतील, बाळासाहेब सराटे यांची मुलाखत मी ऐकली आणि त्यांचं देखील सगळे सोयरी या बाबतीतलं जे काय म्हणणं आहे की हे बाब जे आहे ती जरांगे पाटलांनी चुकीचीच लावून धरलेली आहे. आणि मग हे जर तज्ज्ञ त्यांच्यातलेच तज्ज्ञ आहेत, आरक्षण विषयाचे अभ्यासक जर म्हणत असतील ही बाब जर चुकीची आहे तर समाजातल्या तरुणांनी, युवकांनी, समाज बांधवांनी देखील ही बाब समजून घेतली पाहिजे.
मान्य आहे की परिस्थिती जी आहे शेतीशी निगडीत जे काही समाज घटक आहेत त्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे, अर्थकारण कमजोर होत चाललेलं आहे, तुकडीकरणामुळे भयंकर प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु केवळ आरक्षण या विषयातनं सगळं सोल्युशन मिळू शकतं ही जी काही लोकांच्या मध्ये नेतृत्वानी विचार निर्माण केलेले आहेत त्याच्यामुळे समाज व्यवस्था विस्कटू शकते. आरक्षणाने सगळ्यांचेच प्रश्न सुटतील असं नाही, पण लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती, समाज घटक जे आहेत ते प्रचंड अडचणीत निर्माण झालेले आहेत. विशेषतः मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये आपण बघितलं असेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या काय बेल्टमध्ये असेल, इथं ही तीव्रता अधिक आहे, दाहकता अधिक आहे, कारण की दुष्काळ दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत, ड्राय स्पेल वाढताना दिसत आहेत. आणि शेती भोवताच्या जे काही शेती आणि पूरक म्हणजे शेतीशी निगडीत जे जे घटक आहेत, मग त्याच्यामध्ये पशुपालक असतील, शेती करणारे शेतकरी असतील, मजूर असतील, या सगळ्यांचीच व्यवस्था एकूण आपण अडचणीत येताना दिसते. आणि मग ह्याच्यावरती सरकारने सोल्युशन द्यायला पाहिजे. इथे पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती, शेतीतल्या जे काही अडचणी आहेत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बाजारभाव मिळतील, या सगळ्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. परंतु दुर्दैवाने सरकार नावाची यंत्रणा याच्यामध्ये कुचकामी ठरलेली दिसती आणि त्यांनी जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते प्रयत्न पुरेसे होताना दिसले नाहीत. नव्हे तर सातत्याने दुर्लक्ष करण्याचं काम जे आहे, कुठलंही सरकार आलं तर त्यांनी याच्याकडे कानाडोळाच करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय आणि म्हणून त्याचा संचय जो आहे तो आज सर्वच घटकांना ही असुरक्षितता जी आहे ती निर्माण होताना आपल्याला दिसते. आणि म्हणून कुठेतरी सर्वांनी सामंजस्याची भूमिका घेणं हे राज्याच्या हिताचं राहील, सर्वांच्याच हिताचं राहील असं वाटतं. आणि याच्यातून वाद विकोपाला न जाता सर्वांचं भलं कसं होईल ही सरकारची मायबाप सरकारची जी काही भूमिका आहे ती भूमिका मायबाप सरकारने वटवली पाहिजे. परंतु दुर्दैवानं विरोधक ह्या आगीत तेल ओतायचं काम करताना आपल्याला मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत. याचं राजकारण सगळेजण करतायत आणि ह्या ध्रुवीकरणाच्या अनुषंगाने याच्याकडे सगळेजण बघून आपल्याला राजकीय लाभ कसा उठवता येईल, क्षणिक राजकीय लाभ कसा उठवता येईल हे आपण पाहतोय. माझ्याच जातीचा मुख्यमंत्री राहायला पाहिजे या आवेशातून सगळे लढताना दिसत आहेत आणि मग त्याचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बसताना दिसतोय. आणि म्हणून पॉलिसी ज्या पद्धतीच्या पाहिजेत त्या पॉलिसी ज्या आहेत या पॉलिसी देखील तशा पद्धतीच्या होताना दिसल्या नाहीत आणि याचे परिणाम आगामी काळामध्ये या महाराष्ट्राला सहन करावे लागू शकतात. हे प्रतिनिधिक स्वरूपातलं मी उदाहरण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेलं आहे. बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून कळवा. आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नका. आज संध्याकाळी 9 वाजता देखील एक प्रोग्राम आपल्या चॅनलवरती ठेवलेला आहे, तो देखील आपण निश्चितपणे पाहावा. दर रविवारी आपण दररोज आपण संध्याकाळी 9 वाजता जे काही कार्यक्रम घेतोय त्याचा हेतू हा प्रबोधनाचा आहे. आज संध्याकाळी आपण 9 वाजता सरकारचं शिष्टमंडळ उपोषण करताना भेटलं, ओबीसीचं उपोषण सुटलं, पण लढाई संपली का या विषयावरती समाज बांधवांना काय वाटतं ही चर्चा संध्याकाळी 9 वाजता ठेवलेली आहे, ती देखील आपण जरूर पाहावी. उद्या आपल्या चॅनलचा वर्धापन दिन आहे, त्यामुळे उद्या 2 कार्यक्रम आहेत. सकाळी साप्ताहिक पूजेच्या निमित्तानं एक कार्यक्रम आपल्या जवळपास 9:15 वाजता आपल्या चॅनलवरती असणार आहे आणि संध्याकाळी 9 वाजता 23 जून 2024 रोजी धनगर समाज जागृती चॅनलचा प्रथम वर्धापन दिन संवाद, चॅनल बाबत काय वाटतं धनगर बहुजन बांधवांना, हा एक कार्यक्रम आपण चॅनलवरती ठेवलेला आहे. आपण सर्वांनी निश्चितपणे हे कार्यक्रम पाहावेत.
चर्चेमध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी सर्वांचे मी पुनश्च आभार मानतो आणि जातीवाद मिटावा, सर्वांचं भलं करावं, लोककल्याणकारी राज्य जे आहे ते पुन्हा आपलं महाराष्ट्र व्हावं आणि सरकारने सर्व जाती घटकांकडे सर्वांकडेच लक्ष द्यावं, सर्वांची काळजी घ्यावी असं मला आवर्जून सरकारला देखील सल्ला द्यायचा आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.